आप्पा काय करायले बघा, तुमच्यासाठी केळे आणलो, केळे का केळे. हो आप्पा काय झालं, काय झालं, उठा उठा, काय झालं, काय झालं, चला दवाखान्यात जाऊ, दवाखान्यात. काय झालं, हे कुठं बघायले? हो आप्पा चला चला दवाखान्यात जाऊ, ते घ्या.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
हे इकडं काय दाखवायले आप्पा? आप्पा तुम्हाला म्हणलो हो, शेतात जाऊन एवढं उन्हात काम करू नका, मी करतो ना, मी आहो ना काम करायला. साहेब आहे का हो?
हो, आहे, आहे, या.
बर बर, हे आप्पाला बघा काय झालं, मी पैसे आणतो थोडं जाऊन पैसे आणतो डॉक्टर साहेब.
बसा बसा बसा.
तोवर आप्पा आहे घ्या, केळं खा,
खा खा,
केळं खा, मी पैसे आणतो डॉक्टर साहेब.
लवकर या. काय परेशानी आहे बाबा तुम्हाला? हा, काय काय बिमारी काय झाली तुम्हाला? जरा बघू द्या मला चेक करून. अरे सीधा बस रे जरा, थांब ना, चेक करू दे ना. अरे काय मजाक करायला का? मी मजाकचा डॉक्टर आहो का तुया? हा हा, अरे मला बाजूला चल म्हणतो, हा मला बाजूला चल म्हणतो, हा मी मजाकचा डॉक्टर आहो, मला बाजूला चल म्हणून डॉक्टर.
डॉक्टर साहेब हे काय झालं?
कोणता पेशंट आणला तू? मला बाजूला चल म्हणते, इशारे करायला, डोळे मारायला. हा
अहो डॉक्टर साहेब हे तर बिमारी आहे त्यांची. उठा आप्पा, उठा उठा.
असं काय, हेच बिमारी आहे का? बरं बरं, बसा बसा बसा, करतो इलाज करतो.
नाही ना इलाज करायचा नाही डॉक्टर साहेब, नाही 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 करायचं इलाज.
अरे करतो हो, बसा बसवा हो, करतो इलाज करतो.
चला बापा, आप्पा चला चला.
अरे चला हो, बसवा, या या. दिमागाची दही करून टाकले. कसे कसे पेशंट येतात रे इथं दवाखान्यामध्ये.
अहो शेतात पडलं, दिमागावर मार लागला, त्याच्यामुळे नाही का मार वगैरे लागला असेल, त्याच्यामुळे इशारा करायला असं.
हे नको, असे पेशंट घेत राहू नको तू, नाही नको, मग दिमाग खराब होते नाही.